नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. जर तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर व्हावी, तुमच्या आर्थिक समस्या दूर व्हाव्या असं वाटत असेल तर दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी हे काही उपाय करून बघा. त्या उपायांनी माता लक्ष्मीची कृपा होते आणि कुबेर महाराज सुद्धा प्रसन्न होतात. त्याचबरोबर आर्थिक समस्या सुटतात. नक्की काय आहे हे उपाय, चला जाणून घेऊया. उपाय अगदी साधा सोपा आहे. दोन ऑक्टोबरला दसरा आहे आणि दोन ऑक्टोबरला गुरुवार सुद्धा आहे. म्हणूनच एक पिवळं कापड घ्यायचं आहे, पिवळं वस्त्र घ्यायचं आहे, त्यामध्ये पाण्याने भरलेला एक नारळ ठेवायचा आहे आणि तो त्या कपड्यात गुंडाळायचा आहे आणि तसाच गुंडाळलेला तो नारळ रामाच्या किंवा देवीच्या मंदिरात जाऊन ठेवायचा आहे. आर्थिक अडचणी दूर होऊन आर्थिक वृद्धी व्हावी यासाठी प्रार्थनासुद्धा करायची आहे. आता हा उपाय नक्की का करायचा आहे आणि याचा आर्थिक परिस्थितीशी काय संबंध आहे? पिवळा रंग हा यश, वैभव, ऐश्वर्याचं प्रतीक आहे, तर श्रीफळ अर्थात नारळ हे संपन्नतेचं प्रतीक आहे आणि म्हणूनच पिवळ्या कपड्यात नारळ गुंडाळून रामाच्या किंवा देवीच्या मंदिरात नेऊन ठेवायला सांगितला जातो. त्यामुळे आर्थिक स्थितीत सुधारणा होते. आणखीन एक उपाय आहे जो तुम्ही करू शकता, तो म्हणजे कर्जमुक्तीसाठी. जर तुमच्या डोक्यावर खूप कर्ज झालं असेल तर कर्जमुक्तीसाठी दसऱ्याच्या दिवशी हनुमानाची उपासना करावी. आता उपासना करायची म्हणजे नक्की काय करायचं आहे, तर अकरा वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. हनुमान आणि प्रभू श्रीरामांच्या मंत्राचा जपसुद्धा कर्जमुक्ती करून देणारा ठरतो. हा उपाय अगदी साधा सोपा आहे. दसऱ्याच्या दिवशी अकरा वेळा हनुमान चालिसाचं पठण करा. त्याचबरोबर रामाच्या किंवा हनुमानाच्या एखाद्या मंदिरात जा जा आणि जपसुद्धा करा. रामभक्त हनुमान तुम्हाला तुमच्या उत्पन्नाचे नवीन मार्ग दाखवतील आणि कर्जमुक्तीसाठी मदत करतील. आणखी एक उपाय तुम्ही करू शकता. जर तुमच्या कुंडलीत शनिदोष असेल तर साडेसाती चालू असेल तर तुम्ही शनी मंदिरात जाऊन राईच्या तेलाचा दिवा दसऱ्याच्या दिवशी लावावा. काळे तीळ, उडीद डाळ आणि रुईच्या पानांचा हार शनिदेवांना अर्पण करावा. दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर हा उपाय केल्याने सकारात्मक परिणाम होतात. मित्रांनो, आतापर्यंत आपण तीन उपाय पाहिले. एक उपाय म्हणजे एकतर रामाच्या किंवा देवीच्या मंदिरामध्ये जाऊन पिवळ्या वस्त्रात नारळ गुंडाळून ठेवायचा आहे. दुसरा उपाय म्हणजे दसऱ्याच्या दिवशी अकरा वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. तिसरा उपाय म्हणजे शनिदेवांची पूजा शनी मंदिरात जाऊन शनिदेवांना तेल, उडीद डाळ रुईच्या पानांचा हार अर्पण करायचा आहे. आता हे तीन उपाय एकदम करायचेत का? तर नाही. यापैकी कुठलाही एक उपाय तुम्ही तुमची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी केलात तरीसुद्धा तुम्हाला सकारात्मक परिणाम दिसेल. आर्थिक परिस्थिती कमकुवत असेल तर दसऱ्याला शस्त्रपूजा, वह्या पुस्तकांची पूजा याबरोबरच माता लक्ष्मी आणि कुबेर महाराजांची पूजासुद्धा करावी. यथाशक्ती गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. अगदी काहीच नाही जमलं तर गूळ, खोबरं, साखर, फुटाणे सुद्धा चालतील. पूजेत एक नारळ ठेवा आणि पूजा झाल्यावर तुमच्या कपाटात, तिजोरीत किंवा जिथे पैसे ठेवतात त्या ठिकाणी तो नारळ ठेवा आणि नारळ कोरडा झाला तर पुढच्या शुक्रवारी दुसरा नारळ ठेवा आणि बदल घडेपर्यंत हा उपाय करत राहा. आर्थिक वृद्धी व्हावी म्हणून ज्योतिषशास्त्रात हा सुद्धा एक उपाय सांगण्यात आलाय. मंडळी, तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा नाहीये, काहीतरी निगेटिव्हिटी आहे असं वाटतंय, नकारात्मकता आहे असं वाटतंय, पैसा घरात टिकतच नाहीये, उत्पन्न वाढत नाहीये, अशी जर तुमची समस्या असेल तर दसऱ्याच्या दिवशी रावण दहन केलं जातं. मग घरच्या घरी रावण दहन कसं करायचंय? तर नारळ रावणाचं प्रतीक मानून दहन करायचं आहे. नारळाच्या शेंड्यांची राख झाली की ती राख घराच्या चारही कोपऱ्यात टाकायची आहे. त्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते, सकारात्मक ऊर्जेने घर भरून जाते आणि घरात सुख समृद्धीसुद्धा येते. दसरा ही मोठी पुण्यदायी तिथी आहे, म्हणून दसऱ्याच्या दिवशीच आपण नवीन खरेदी करत असतो. दसऱ्याच्या दिवशी शुभ कार्याची सुरुवात केली जाते. दसऱ्याच्या दिवशी नवीन कामाची सुरुवात केली जाते आणि म्हणूनच दसऱ्याला ज्योतिषशास्त्रामध्ये हे काही उपाय सांगण्यात आले जे आर्थिक समस्या दूर करण्यासाठी मदत करता. फक्त आर्थिक समस्याच नाही बरं का, जर तुमच्या घरात सतत कुणी आजारी असेल आणि आजारपणाने त्रस्त झाला असेल तर अशा व्यक्तीसाठी सुद्धा दसऱ्याच्या दिवशी एक उपाय करता येतो. दसऱ्याच्या दिवशी एकवीस वेळा एक नारळ त्या व्यक्तीवरून फिरवायचा आहे, अर्थात त्या व्यक्तीवरून उतरवून टाकायचा आहे आणि तो नार नारळ रावण दहनाच्या अग्नीमध्ये टाकायचा आहे. त्यामुळे त्या व्यक्तीच्या भोवती असलेली नकारात्मक ऊर्जा निघून जाते. त्या व्यक्तीला दृष्ट लागत लागली असेल तर ती निघून जाते आणि त्या व्यक्तीला आजारपणातून सुटका होण्याची होण्यासाठी मदत मिळते. पण त्याचबरोबर योग्य आहार, नियमित व्यायाम व्यायाम त्याचबरोबर डॉक्टरांचा सल्ला या सगळ्या गोष्टींचं पालन आवश्यक आहे. कारण दसऱ्याचा हा उपाय जो आहे तो तुमची मनावरची मरगळ दूर करणारा आहे. मनावरची मनावरची दु मरगळ दूर झाली की मन प्रसन्न झालं की आपोआपच शरीरातसुद्धा सकारात्मक बदल व्हायला मदत होते. मग मंडळी, दसऱ्याच्या दिवशी यापैकी कुठलाही एक उपाय करा आणि दसऱ्याच्या तिथीचा लाभ घ्या. धन्यवाद.